अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूर शहरातील कारंजा बायपास चौकातील ATM अज्ञात चोरट्यांनी 12 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास फोडून त्यामधील रक्कम चोरून नेण्याचा प्रयत्न केला होता. मात्र चोरट्यांना रक्कम चोरण्याचा प्रयत्न फसल्याने ते पळून गेले. या प्रकरणामध्ये स्थानिक गुन्हे शाखा पोलीस हे एका आरोपीच्या मुसक्या आवळण्यात यशस्वी झालेले आहेत. मूर्तिजापूर येथील इलेक्ट्रॉनिक दुकानाचे मालक यांना त्यांच्या दुकानाखाली रात्रीच्या दरम्यान तोडफोड करण्याचा आवाज आला असता त्यांनी खाली येऊन पाहणी केली व त्यांना हिताची कंपनीचे ATM फोडण्याचा प्रयत्न केल्याचं निदर्शनास आलं. कॅमेऱ्याची व बाजूच्या दाराची सुद्धा तोडफोड करण्यात आल्याचे दिसून आल्यावरून मोहन श्रीधर खवले, वय वर्षे 52, राहणार कारंजा बायपास यांच्या तक्रारीवरून 12 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी हिताची कंपनीचे ATM फोडून त्यातील रक्कम पळवून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र चोरट्यांचा प्रयत्न फसला. या प्रकरणामध्ये मूर्तिजापूर शहर पोलिसांनी भारतीय दंडविधानाच्या 461, 380, 511, 427 कलमान्वये गुन्हा दाखल केला. या प्रकरणामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष महल्ले यांनी त्यांच्या तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव व इतर कर्मचाऱ्यांना गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. तपास पथकाने 10 तासाच्या आत गुन्हा उघडकीस आणून गुन्ह्यातील मूर्तिजापूर लगत चिखली भागातील आरोपी रुपेश श्रीकृष्ण काळे, वय वर्ष 28, राहणार गणेशनगर याला सापळा रचून शिताफीने अटक केली. आरोपीने या गुन्ह्याची कबुली दिली. ही कार्यवाही पोलीस उपनिरीक्षक Dasharath Borkar, police constable Ganesh Pande, police अंमलदार उदय शुक्ला, गोकुळ चव्हाण, लीलाधर खंडारे, राहुल गायकवाड यांनी केली. या प्रकरणाचा अधिक तपास मूर्तिजापूर शहर पोलीस करीत आहेत. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.